दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात गुंडागिरीचा धुमाकूळ सुरू असतानाच दिनांक 1 मार्च रोजी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी थेट विधानसभेच्या लॉबीत शिंदे गटातील दोन आमदार भिडल्याचे वृत्त समोर आल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली. शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे आणि कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे हे एकमेकांना भिडल्याने मंत्री शंभूराज देसाई आणि भरतशेठ गोगावले यांनी मध्यस्थी करून वादावर पडदा पाडला. दरम्यान असा वाद झालाच नाही असा दावा करणाऱ्या शंभूराज देसाई यांनी तोंडावर पाडत आमदार महेंद्र थोरवे यांनी दादा भुसेंवर सडकून टीका केली आहे. मी तुमच्या घरचं खात नसल्याचे म्हणत थोरवे यांनी दादा भुसे नकारात्मक मंत्री असल्याचे म्हटले आहे. महेंद्र थोरवे म्हणाले की बाळासाहेबांनी शिकवलं आहे, तोंड वाजवून न्याय मिळत नसेल तर तोंडात मारून न्याय मिळवा. दादा भुसे एकदम नकारात्मक मंत्री आहेत. माझ्या मतदारसंघातलं काम का होत नाही हे विचारलं तर माझ्यावर त्यांनी आवाज चढवला. या कामासाठी मुख्यमंत्री तसेच श्रीकांत शिंदेंनी फोन केला होता. आमदारांची कामं होत नसतील तर काय करणार? आम्ही शिवसैनिक आहोत, स्वाभिमानी आहोत. आम्ही सरपंच नाही तर लाखो लोकांचे प्रतिनिधित्व करतो, असे थोरवे म्हणाले. दादा भुसेंनी जाणीवपूर्वक माझ्या मतदारसंघातलं काम केलं नाही. आज मी त्यांना त्याबाबत विचारलं की दादा, बाकीच्या लोकांची कामं झाली त्यासाठी काल तुम्ही मीटिंग घेतली, पण मी सांगितलेलं काम मुख्यमंत्र्यांनी सांगून सुद्धा तुम्ही मीटिंगमध्ये घेतलं नाही. यावर दादा भुसे माझ्यावर चिडले. त्यांची बॉडी लँग्वेज आणि पाहण्याचा दृष्टिकोन वेगळ्या पद्धतीचा होता, म्हणून आमच्यात थोडीशी शाब्दिक चकमक झाली, अशी कबुली महेंद्र थोरवे यांनी दिली आहे. यानंतर विरोधकांनी मात्र हा मुद्दा उचलून धरला असून अनेक टीकास्त्र शिंदे गटाच्या आमदारांवर येऊन धडकत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.